गुलाबी साडी फेम संजू राठोडच्या गुलाबी साडी गाण्याच्या ठेक्यावर हजारो महिलांनी धरला ताल दांडिया स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जागस्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव कार्यक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या भव्य दांडिया स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी दांडिया स्पर्धेचे मुख्य आकर्षण असलेला गुलाबी साडी फेम संजू राठोड यांच्या गुलाबी साडी या गाण्यावर उपस्थित हजारो महिलांनी चांगलाच ठेका धरला होता प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने यावर्षी नवरात्र महोत्सव भव्य दिव्य पद्धतीने साजरा करताना भव्य दांडिया स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ही स्पर्धा रविवार दिनांक सहा ऑक्टोबर व सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दोन दिवस घेण्यात आली या स्पर्धेसाठी रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी गुलाबी साडी फेम संजू राठोडला निमंत्रित करण्यात आले होते यावेळी लहान गट व खुल्या गटातील दांडिया स्पर्धकांनी अतिशय ला तालबद्ध पद्धतीने दांडिया खेळाचे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकून घेतली तर या दांडिया स्पर्धेचं मुख्य आकर्षण असले

मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो मी आपल्या सर्वांना विनंती करतो काळ्याच्या गजरात त्यांनी आपल्या सर्वांनी त्यांचं स्वागत करावं आवाज आला पाहिजे आपल्या सर्वांचं प्रेम त्यांना त्यांच्या मनाला या ठिकाणी आपल्यासाठी ते आता गुलाबी साडी हे गाणं परफॉर्म करणारे तशाच पद्धतीने आपणही मला भरपूर प्रेम दिलं आणि भविष्यकाळामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा ठेवतो आपल्या सर्वांच्या अडचणी कमी होण्यासाठी गेले पाच वर्ष प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे तीन हजार कोटीपेक्षाही जास्त निधी आपल्या मतदारसंघासाठी मी आणलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी एवढीच विनंती आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा डान्स अकॅडमी बी कंपनी या सगळ्यांचेच बी डान्स कंपनी या सर्वांचे मी मनापासून आभारी आहे की आपण सर्वांनी खूप मोठ्या संख्येने इथे पार्टिसिपेट केलं व या कार्यक्रमाला एवढा मोठा प्रतिसाद दिला अजून आता फक्त मला माहिती आहे आपल्याला सर्वांना ज्याची वाट पाहतोय आपण ते म्हणजे गुलाबी साडी गाणं पण तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे ती म्हणजे आजचे जे कलाकार इथे उपस्थित आहेत कोपरगावच्या नगरीमध्ये ते त्यांचं नवीन गाणं आज इथे लॉन्च करणार आहेत तर त्यासाठी उत्सुक आहेत का त्यांचं नवीन गाणं आज ते आपल्या कोपरगावच्या भूमीमध्ये इथे या स्टेजवरती वरती प्रियदर्शनी इंद्रा महिला मंडळ जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमामध्ये ते त्यांचं नवीन गाणं आजपर्यंत कुणी ना ऐकलेलं त्याचं फक्त ट्रेलर आलेला आहे का टीजर आलेला आहे युट्यूब वर पण ते पूर्ण गाणं असते इथं गाऊन दाखवणार आहे त्यासाठी उत्सुक आहे मुली सर्वांनी एवढा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी मनापासून आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते. तुम्हाला असाच आशीर्वाद आपण आशितोष दादांना इथून पुढील काळात देखील द्याल एवढीच तुमच्याकडे विनंती करेल. व माझे दोन शब्द संपवते धन्यवाद. खूप पॉझिटिव्ह गाव आहे इकडे आणि खूप खूप जास्त मजा आली म्हणजे सगळ्यांनी एन्जॉय केला आणि असा परिपूर्ण मला प्रतिसाद दिला तर माझी एनर्जी डबल झाली आणि दुसरा विषय आशितोष दादाची फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. <laughs> आणि दादा जे करताय म्हणजे मी इथं येऊन ऐकलं की तीन हजार ची निधी आणणं हे म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे खूप मजा आली कोपरगाव मेन म्हणजे मी साईबाबांना खूप मानतो तर मी आलो आणि दादांमुळे माझं एकदम प्रॉपर मस्त दर्शन झालं आणि याच्यापेक्षा चांगलं मुहूर्त असू शकत नाही असं मला वाटलं तर मी लॉन्च केलं ए गुलाबी गाडी साडी गाणे काय सांगतो गुलाबी साडी गाणं म्हणजे चक्क अजून पण ट्रेंडिंगला आहे म्हणजे आठ महिने झाले अजून पण ट्रेंडिंगला आहे आणि ग्लोबल जाणार पहिलं मराठी गाणं आहे जे ग्लोबल चर्चा एक नंबरला आलं खूप भारी वाटतं आज जे नवीन गाणं लॉन्च केलंय ते आमच्या प्रेक्षकांसाठी भेट नाही ते कळू गाव शकतात यस नेहमी साठी उभी राहीन तुमच्या पाठीशी एकदाच भेटना नदीच्या काठीशी काळी कृती घालून आली ती बोलली आहो भेटना नदीच्या काठीशी तर काळीबिंदी गाणं उद्या रिलीज होत आहे सात तारखेला तर सगळ्यांनी बघा आणि बरोबर प्रेम द्या धन्यवाद